मल्लिनाथांची मल्लिनाथी. मल्लिनाथी हा शब्द विशेष करून बातम्यांमध्ये अनेकदा वापरतात. एखाद्या घटनेवर किंवा माहितीवर कोणी काही मत व्यक्त केलं की अमुक तमुक यांनी मल्लिनाथी केली असं म्हणतात. मल्लिनाथी हा शब्द नेमका आला कुठून? चौदाव्या पंधराव्या शतकात सध्याच्या तेलंगणात मल्लिनाथ नावाचे एक प्रसिद्ध टीकाकार होऊन गेले. टीकाकार म्हणजे इतरांच्या साहित्यावर अभ्यासपूर्ण भाष्य करणारा. मल्लिनाथ मोठे विद्वान होते. अनेक प्रसिद्ध संस्कृत ग्रंथांवर त्यांनी केलेलं भाष्य अभ्यासपूर्ण आणि म्हणून आदर्श मानलं जातं. नामूलम लिख्यते किंचित म्हणजे आधाराशिवाय काहीही लिहिणार नाही हे त्यांचं ब्रीद होतं. एखाद्या आधुनिक संशोधकाने द्यावेत तसे आपल्या मतांसाठी ते अनेक संदर्भ देतात. टीकेसाठी मल्लिनाथी हा शब्द वापरून मराठीने मल्लिनाथांच्या विद्वत्तेला जणू कुर्निसात केला आहे. एखाद्या साहित्यिकावरून एखादा साहित्य प्रकार ओळखला जावा याचं दुसरं उदाहरण नसावं. पण हल्ली मल्लिनाथी हा शब्द अनेकदा केवळ टिप्पणी या अर्थानेच वापरतात. बरेचदा ही टिप्पणी म्हणजे उचलली जीभ लावली टाळ्याला असा अगदी उथळ प्रकार असतो. अशा वेळी एका अर्थाने आपण मल्लिनाथी या शब्दाचं आणि पर्यायाने मल्लिनाथांचं अवमूल्यनच करत असतो. असो, मल्लिनाथी या शब्दावरची आजचीही मल्लिनाथी तुम्हाला रुचावी ही अपेक्षा.